दादा, शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कुठलं गाव?
दिंडोरी, दिंडोरी.
दिंडोरी, नाशिक दिंडोरी.
हा, नाशिक दिंडोरी.
बरं, लय लांबून आले राव. काय किंमत?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये. दाताला?
चार चार दात.
चार चार दाते. मित्रांनो, लाख रुपये किंमत आहे, दाताला चार चार दाते. कामाची बोली? वखर नागर, गाडी वखर नागर चालू कंप्लीट आहे. मारक्या बशा उसपट्या समजा मालक तुम्ही.
समजा मालक केला.
तुमची जवळपासचे असले, ओळख दिली, 2 दिवस झोपून पैसे हा ना?
घेऊ ना.
फक्त ओळख दिली असं तुमच्या जवळचे राहिल्यास.
हा.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
98.
98.
98224.
98224.
25973.
25973. तुमचं नाव?
राजाराम मोरे.
राजाराम मोरे, गाव दिंडोरी प्रॉपर.
प्रॉपर दिंडोरी नाही, पण मग ते कसं आहे सांगा.
हा, ठीक आहे, चालेल. मित्रांनो, ही जोड बघा. शेतकरी का?
शेतकरी ना.
कुठलं गाव?
कोंडार, नांदगाव कोंडार.
नांदगाव कोंढार. बरं, काय किंमत?
1,21,000.
1,21,000. कामाची बोली?
सगळी राहील.
सगळी राहील. गाडी वखर नागर जे असेल ते बरोबर. मारक्या बशा उसपट्या सगळे बांधेल.
सगळी गॅरंटी. हो.
2 मिनिटं. काय लागली का बाजारात मागणी?
माहिती 97,000.
97ला. काय अपेक्षा आहे मग आपली?
आपली आली एकदा आले.
एकदा आले देऊन टाकशाल. दाताला काय म्हणले?
6 6.
सहा सहा. मोबाईल नंबर सांगा.
9850 4792 46.
9850 4792 46. तुमचं नाव?
गणेश देवीदास गोटे.
गणेश देवीदास गोटे, गाव नांदगाव कोंढारी.
कोंडार, तालुका नांदगाव.
बरं, कोंढार, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. हो शेठ, नमस्कार.
नमस्कार भाऊ.
करू सुरुवात. बघू आता आपण शेतकरी कुठे. व्यापाऱ्यांचा देखील एक व्हिडिओ असणार आहे, शेतकऱ्यांचा देखील एक व्हिडिओ असणार आहे. तर बघत चला व्हिडिओ. शेतकरी का?
शेतकरी आबो या हो या ना.
हा.
शेतकरी बाजार हो.
हा, म्हणजे दादा व्यापारी का शेतकरी त्याच्यात?
ये भाऊ शेतकरी वर बोल ना, जरा मुलाखत द्या ना थोडीफार.
बरं, या राव, उभं राहा, उभं राहा, उभं राहा.
अरे नमस्कार जय
तुम्ही तेव्हा केव्हापासून व्हिडिओ मध्ये होते, आता या.
व्यवस्थित बोल, जय हरी करणार.
हा दादा, कुठले दादा?
तरवाड्याचे साईबाबा तरवाडा.
साईबाबा तरवाडा. बरं, काय किंमत सांगता गोऱ्याची?
50,000.
50,000. एकटा आहे का?
हा, एकटा आहे.
बरं, दाताला किती आहे?
दाताला करतात.
करदाते. आता जुपणीला सगळं चालू आहे का?
सर्व कामाला चालू आहे.
गाडी वखर?
हो, सर्व कामाला.
हा, मारक्या बशा उसपट्या?
हा, असं काही एकदम गरीब आहे.
एकदम गरीब आहे.
हो.
बरं, हो, मोबाईल नंबर सांगा.
8530 392861.
8530 3928 61.
61.
तुमचं नाव?
लक्ष्मण सखाराम पाटील.
लक्ष्मण सखाराम पाटील, साईबाबा तरवाड, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
हो. हो, जिल्हा जळगाव.
बरं, तर मित्रांनो, जे जवळपासचे असतील तेच कॉन्टॅक्ट करा. बरेच बरेच लांबचे लोक कॉन्टॅक्ट करा सध्या तुम्हाला येणं शक्य आहे. तालुका चाळीसगाव आहे. काही झालं तुम्हाला चाळीसगावमध्ये यायचं आहे तरच कॉन्टॅक्ट करा. साईबाबा तरवाड. तुम्ही कुठले दादा?
अंबाने टेकू.
आंबणे डेकू. शेतकरी का?
शेतकरी.
बरं, काय किंमत सांगताय?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये. दाताला?
दाताला दोन दात, चार दात.
दोन दात, चार दात. तो दोन आहे.
चार या.
हा दोन दात.
हा दोन आहे, तो चार आहे. बरं, कामाची बोली, गाडी वखर कंप्लीट, मार्क्या बशा उसपट्या.
गाडी वगैरे कंप्लीट.
आता सगळ्यांना पेरण्यासाठी चांगले बैल लागतील.
सर्व मालक आपण. राजो डेकू. 1 लाख.
बरं, लागली की बाजारात मागणी?
हा मागताय 75 4.
कसे? 75 76. काय अपेक्षा आपली?
80 85 पर्यंत.
बरं, मोबाईल नंबर सांगा ना.
90 11 57 57 68 45
90 11 57 68 45 45 ना?
45.
बरं, तुमचं नाव शेठ?
प्रदीप पाटील.
प्रदीप पाटील, अमळनेर डेकू, तालुका अमळनेर आहे, जिल्हा जळगाव आहे. तुम्ही शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
बरं, कुठलं गाव?
चौगाव.
चौगाव गोताना का? धुळे तालुका.
हा.
बरं मित्रांनो, चौगाव गोताना, धुळे तालुका. तिथले. दाताला किती वासरं?
चार चार.
चार चार आहे. कामाची बोली आहे का गाडी वाकराची?
हो, गाडी वापरायची.
चालू आहे ना?
हा.
बरं, मार्क्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी.
लागली बाजारात काही मागणी?
हो, झाली.
कशी?
80.
80ची. काय अपेक्षा आहे मग आपली?
95.
95ची अपेक्षा आहे. बरं, मोबाईल नंबर सांगा.
78 22 99 02 11.
78 22 99 02 11. तुमचं नाव?
यशवनाथ पाटील.
विश्वनाथ पाटील, चौगावचे मित्रांनो, तालुका धुळे आहे. चौगाव हे कुसुंबा मालेगाव रस्त्यावरती आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर मोबाईल नंबर सगळं दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा. घ्यायचे असेल तरच कॉन्टॅक्ट करा. हो. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 14 जून 2025 रोजीचं तुम्हाला मी चाळीसगावमधील बैल बाजार दाखवणार आहे. फायनली बैल बाजार आता चालू झालेले आहेत चाळीसगावचे. आता सगळेच बाजार चालू झालेले आहेत. मागच्या शनिवारी बकरी ईद होती. बकरी ईद असल्या कारणाने देखील भरपूर बैल बाजार संपूर्ण जवळपास बंद सारखेच होते. तर बाजार चालू झालेले आहेत आणि बाजार बंद असल्या कारणाने म्हणजे जवळपास 2 बाजार बंद होते, त्याच्यामुळे बऱ्यापैकी शेतकऱ्यांची जी खरेदी होती ही खरेदी थांबलेली होती आणि काही शेतकऱ्यांचे बैल विक्रीसाठी होते ते देखील थांबलेले होते. आता आपण तिकडे व्यापाऱ्यांच्या पट्ट्यामध्ये पण जाऊ, तिकडे तुम्हाला व्यापाऱ्यांचे पण बैल जोड्या दाखवू. तिथं पण सिच्युएशन काय आहे, बाजार बंद असल्या कारणाने त्यांनी बाहेरून जो माल मागवायचा होता तो माल त्यांनी मागवलेला नाही आहे, बरोबर. आणि आपल्या इकडे शेतकऱ्यांचा जो बाजार आहे त्याच्यामध्ये 2 आठवड्यापासून शेतकऱ्यांच्या ज्या बैलजोड्या विक्रीसाठी पेंडिंग होत्या त्या आता त्यांनी विकायसाठी आणलेल्या आहेत. म्हणून बाजार हा आजचा जो भरणार आहे बाजार खूप जबरदस्त बाजार भरणार आहेत. हे 2 बाजार खूप जबरदस्त भरतील, कारण की मागचे 2 बाजार बंद असल्या कारणाने बऱ्याच लोकांची खरेदी ही थांबलेली होती. जे पेरणीसाठी झोपणीसाठी बैल लागणार होते ते देखील घेण्याचे राहिले होते. तर आता बाजार खूप तेजीत भरणार आहे, संपूर्ण पट्टा हा फुल असणार आहे. त्या अगोदर सांगतो मित्रांनो, एक कमेंट होती, कमेंट म्हणजे अशी होती, धुळे बैल बाजार दाखवला, त्याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांचे बैल दाखवले होते. त्याच्यामध्ये एकाची कमेंट होती की आज व्यापाऱ्यांकडून टक्केवारी नाही भेटली का? सगळ्यात अगोदर अशी कमेंट बघून हसू येतं की तुम्ही असं देखील विचार करत असतात की व्यापाऱ्यांची टक्केवारी नाही भेटली का? दुसरी गोष्ट असं घेत असेल कोणी व्यापाऱ्यांकडनं टक्केवारी, तो आपला विषय नाही आहे, पण तुम्ही बोलले तुमची कन्सेप्ट क्लिअर झाली पाहिजे. मित्रांनो, आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकऱ्यांचा व्हिडिओ बघायला भेटेल. प्रत्येक बाजारामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांचा जो व्हिडिओ आहे हा बघायला भेटणार आहे. प्रत्येक व्हिडिओ बघा तुम्ही, धुळं बघा किंवा मग चाळीसगाव बघा, तुम्ही कोणताही बाजार पाहिला तर तुम्हाला शेतकऱ्यांचे बैल जोडे आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील, हे 100%. नाही भेटले तर मला सांगा तसं. दुसरी गोष्ट, जर व्यापाऱ्यांनी खरंच टक्केवारी द्यायला सुरुवात केली ना तर तुम्हाला इथं मी देखील बैल दाखवणार नाही, हा विषय असतो, कारण की सगळ्यांना पैसा गोड आहे, हा विषय आहे. तर मित्रांनो, टक्केवारी कोणी देत नाही. पूर्ण बाजारामध्ये चाळीसगावमध्ये एकही व्यापारी 1 रुपये कोणाला देत नाही. हा फक्त अनवर शेट वगैरे आहेत जे तिकडे 2, 4, 5 पोरं उभा असतात शूटिंगला, त्यांना पेट्रोल पाणीपुरता खर्च देत असतात. आणि माझं तरी मत आहे की दिलं पाहिजे, कारण की आम्ही देखील यूट्यूबवर एवढं लांबून लांबून येत असतो, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचत असतो, तुमच्यापासून 1 रुपया न घेता तुम्हाला फ्रीमध्ये सगळं बघायला भेटतं. बरेच लोक म्हणतील की यूट्यूबमध्ये खूप कमाई आहे. मित्रांनो, यूट्यूबमध्ये खरंच काही कमाई नाही आहे. ज्याला वाटत असेल त्याने देखील यूट्यूब चॅनल सुरू करावं. आता तुम्ही बघत असणार की भरपूर यूट्यूबवाले झालेले आहेत. ती म्हण आहे, ती म्हण मला म्हणायची नाही आहे की याच्यापेक्षा हे जास्त झाले अशी म्हण आहे, तर ती मला म्हणायची नाही आहे. तर असे भरपूर लोक झालेले आहेत, भरपूर यूट्यूबर झालेले आहेत. आणि जो यूट्यूबमध्ये पैसा असतो तो याला कमी जवळ इतर क्षेत्रामध्ये, कारण की आमचे जे व्हिडिओ असतात हे व्हिडिओ मराठीमध्ये असतात, फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित असतात. ज्यांचे चॅनल हिंदीमध्ये आहेत, हिंदीचे व्हिडिओ संपूर्ण भारतामध्ये जात असतात, भारताच्या बाहेर देखील लोकांना ती भाषा हिंदी कळत असते बऱ्यापैकी. तर त्याच्यामुळे ते हिंदीचे कंटेंट जास्त चालतात, मराठी कंटेंट खूप कमी चालतात. तर कमेंट करताना थोडे विचार करून करत चला. टक्केवारी वगैरे कुठलाच व्यापारी देत नाही. जर प्रत्येक व्यापाऱ्याने फक्त एवढं जरी ठरवलं की 100 रुपये एक यूट्यूबवाला द्यायचं आहे दर आठवड्याला, किती 100 रुपये, तरी मित्रांनो किती व्यापारी यूट्यूबवाल्याला यूट्यूबची कमाईची गरज पडणार आहे. की आमचं कसं थोडं स्पॉन्सरशिप वगैरे आम्ही घेत असतो, कोणाची ॲड करायची असते घरी जाऊन त्याचे पैसे वेगळे भेटत असतात आणि बाजाराचे थोडे बहुत भेटत असतात, एवढा विषय असतो. तर अशी कमेंट नका करा, तुमच्यापर्यंत फ्रीमध्ये बघायला भेटत आहे, तुम्ही फ्रीमध्ये मस्त बघा, तुमच्या मित्रांना पण दाखवा, सगळ्यांना दाखवा. जेवढे आमचे व्हिडिओ व्हायरल होतात, जेवढ्या चांगल्या कमेंट येतात, तेवढं आमचं व्हिडिओ बनवायला खूप चांगलं मन लागतं. तर चला असो, तर राम राम शेठ, राम राम.
राम राम.
काय बाजारने अवस्था काय?
आज बाजार एकदम एक नंबर आहे, फुल भरेले बाजार.
एक नंबर आहे ना, फुल भरेल ना, कारण की 2 हप्ते बंद होता ना.
दोन दोन हप्त्याचा माल सांगायचे.
बरोबर बरोबर, चालेल हो.
हा, काय टेन्शन.
तर मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो बाजार फुल असणार आहे. मित्रांनो, बाजार म्हणजे आपला व्हिडिओ असा नसतो की तुम्हाला फक्त दाताला किती आणि कामाला कसं आहे हे आपण दाखवत नाही. तुम्हाला संपूर्ण बाजाराची जी माहिती, बाजार कसा भरणार आहे, तेजीमध्ये असणार आहे का मंदीमध्ये असणार आहे, कशी क्वालिटी आहे, हे तुम्हाला संपूर्ण दाखवत असतो. आता व्यापाऱ्यांकडे काय तुम्हाला बोललो, बाहेरचा माल नाही व्यापाऱ्यांकडे, कारण की बाजार बंद होते, जे त्यांचे मेन बाजार होते ते बाजार बंद होते, शनिवारची ईद होती. त्याच्यानंतर सोमवारचा जो बाजार भरत असतो किंवा अजून इतर दुसरे कुठले बाजार असतात, रविवारचे बाजार असतो तुमचा लासूर स्टेशनचा, तिथून जे माल येत असतो ते खरेदी केलेले नाही व्यापाऱ्यांनी, त्याच्यामुळे माल व्यापाऱ्यांकडे कमी, शेतकऱ्यांकडे पण दाबून माल आहे. हा एक बाजार आहे, पुढचा एक बाजार आहे. पुढचा बाजार कोणी टाळू नका, 100% बघायला या. चला, व्हिडिओ असंच खूप मोठा होऊन जाईल, 4-5 मिनिटात असंच बनला.
हो.
कुठलं गाव?
शिरूर.
शिरूड. कुठलं?
अमाने शिरूर.
अमळनेर शिरूड. बरं, काय किंमत सांगता जोडीची?
90,000.
90,000. दाताला पूर्ण असतील? कामालाही पूर्ण आहे का? कामाला पूर्ण आहेत का मग? मारक्या बश्या उसपट्या सगळी गॅरंटी राहील.
सर्व गॅरंटी रे.
काय लागली का बाजारात मागणी?
हो, 75ची मागणी.
75चे मागताय. काय अपेक्षा आहे आपली?
85 पर्यंत.
85 पर्यंत अपेक्षा आहे. बरं, अंतर आहे मग. बापरे, घेतली का विकाय आणली? हां, आलो तिकडं सामा. चला, मोबाईल नंबर सांगा शेठ. बोला.
88 30 33
88 30 33 हां 63 82.
63 82.
तुमचं नाव?
बबलू पाटील.
बबलू पाटील, अमळनेर शिरूड. हा, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव आहे.
एक मिनिट चालू रे ना.
कुठलं भैया?
पिंपरखेड.
वालजेरी पिंपरगड. बरं, काय किंमत आहे शिवाली?
सांगायला 1,60,000 रुपये,
सांगायला 1,60,000 रुपये. बरं, दात द्यायला 1.5 लाख रुपये.
द्यायला 1.5 लाख.
बरं, दाताला?
दाताला इकडचं चार दात आहे, तिकडचं सहा दात.
हां, मारते वाटतं, थोडे गरम आहेत, थोडे ताणून धरा बरं.
नाही, रेसचे गोर आहे त्या.
मित्रांनो, रेसचे दोघी पण थोडे आहेत, जर शेती कामाला घ्यायचे असतील तर थोडे जपूनच. शेती चालते का?
शेतीला अजून जोडलेले नाही ते रेसचे गोर आहे, पण मला गॅरंटी एकच चालेल बाबू.
रेसचे जे. बरं, चालेल. दोघी आणले का?
दोन्ही अंडे आहे, साधा चार दात गोर आहे.
6 दात 4 दात आहे. बरं, काही लागली का बाजारात मागणी?
बाजारात लागली मागणी 90-95 हजार पर्यंत मागताय.
आपली काय अपेक्षा आहे?
माझी अपेक्षा आहे 1.5 लाखाची.
1.5 लाखाचीच. मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 8177 827014 14.
8177 8270 14. तुमचं नाव?
मंगेश चव्हाण.
मंगेश चव्हाण. दोन मंगेश चव्हाण भेटले एवढ्या बाजारात. शेठ, किती बैल आपल्यापाशी आज?
आज दोन आहे.
दोन आहे का?
हा.
मित्रांनो, दादा व्यापारी आहे, जर तुम्हाला यांच्यापासून बैल लागत असेल तर तुम्हाला मोबाईल नंबर दिलाच राहील, तुम्ही त्यांच्यापासून बैल वगैरे घेऊ शकतात.
एकदम गरीब.
पिंपळ आपलं तुमचं गाव वालझिरी पिंपरखेड.
वाजेरी पिंपळचे.
बरं, काय किंमत सांगता तुम्ही यांची?
यांची 1,10,000.
1,10,000. बरं, दाताला पूर्ण, कामालाही पूर्ण आहे का?
हा. हा, कामाला कसे बी आकला दोघीच आहे, एकदम गरीब.
एकदम गरीब.
हा.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
93 71 57 73 81.
93 71 57 73 81. तुमचं नाव?
हा, शेख बिलाल.
शेख बिलाल. बरं, एकदा म्हणताय, कुठपर्यंत लागली मागणी?
मागणी लागली 85 पर्यंत, 95 पर्यंत.
बरं, काय अपेक्षा आहे मग आपली? बरं. दादा, शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कुठलं गाव?
बांबरूड.
बांबरूड. ये बांबरूड, कसगाव बांबरूड.
हो, कसगाव बांबरूड.
बरं, काय किंमत सांगता याची?
ते 65,000.
पाच. दाताला चार कसा?
नाही, 6 दात.
सहा दात झाला आहे का? बरं, चालतं टांग्याला?
टांग्याला टांग्याला.
हां, बरं बरं. काय लागली बाजारात मागणी? नमस्कार.
मागली आहे.
कशी?
40-45.
40-45.
राम राम.
राम राम. काय अपेक्षा आपली?
काय जे 50 50 52 पण.
बरं, मारतो नाही का?
नाही मारा. नाही.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
79 72 12 83 83 39.
79 72 12 83 39. तुमचं नाव?
रणजित परदेश.
रणजित परदेशी. दादा, शेतकरी का व्यापारी?
शेतकरी ना.
कुठलं गाव?
धामणगाव.
धामणगाव. चाळीसगाव धामणगाव का धुळे धामणगाव?
खुलताबाद, खुलताबाद.
खुलताबाद धामणगाव. बरं, दोघे धामणगाव सुटले, खुलताबाद धामणगाव. बरं, घाटावरती. काय सांगता किंमत?
सांगायची का 90-91 हजार आहे, कमी जादा होईल किल्यावर.
बरं, काही लागली बाजारात मागणी?
हा, 75,000 लागले.
75ची मागितली. तर जोड बघा, 90-91 सांगायची, 75ला मागणी झालेली आहे. काय अपेक्षा काय आपली?
अपेक्षा 81 पर्यंत सोडून देऊ.
81 पर्यंत सोडशाल. कामाची बोली सगळी राहील का?
हो, कामाची सगळी गॅरंटी, सगळी.
मारक्या बश्या उसपट्या सगळी गॅरंटी. मोबाईल नंबर सांगा की.
9975 232227.
9975 232227. तुमचं नाव?
दत्तू माचवे.
दत्तू माचवे.
माचवे.
मित्रांनो, जोडी तर पाहिजे दिसणार नाही, कारण की आजूबाजू सगळे बैल आहेत, उभं राहायला जागा नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर घ्यायचं असेल तरच स्पेशल देखील व्हिडिओ त्यांच्यापासून तुम्ही मागवू शकतात. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कुठलं गाव?
बहार.
बहाळ. तालुका चाळीसगाव का बडगाव?
चाळीसगाव.
चाळीसगाव आहे. आहे बहाळ ना? बरं, काय किंमत सांगता?
सांगायला एकदा.
सांगायला एकदा.
हा.
वासर जाताला चार आहे का दोन आहे?
4 6.
4-6 झाले. बरं मित्रांनो, 4 दात 6 दात आहे. सांगायला एकदा ना?
हो.
बरं, चला दादा, सांगायला एकदा आहे. वासर बघा अंगावरती जबरदस्त. हो दादा, आले आले.
माराना विषयच नाही.
आणू का दोघी?
नाही, आपला तो आंडू तिकडचा.
नाही, तिकडचा आणू हा आपला आहे का? बरं, चालतंय, गाडी वकर.
गाडी वकराला
बरं, मार्क्या बसच्या उसपट्या सगळी गॅरंटी का?
सगळी गॅरंटी.
बरं,
बाईला मारलं तरी वापस.
वापस.
तुम्ही.
मोबाईल नंबर सांगा.
997096 6045.
997096 6045. तुमचं नाव?
रणजित परदेशी.
बरं, लागली काही बोली बाजारात?
लागली.
कशी?
80ला मागितले.
काय अपेक्षा आहे आपली?
आपली शेवट 95.
चालतं, ठीक आहे.
मित्रांनो, बैलावर पाय दिला, पायावर पाया बैलाने. ठीक आहे. कुठले?
गिरणार आहे.
गिरनार. कुठं आलं?
मनमाड.
मनमाडजवळ. शेतकरी का? काय किंमत सांगताय?
80,000.
80,000. दाताला पूर्ण का?
हा, पूर्ण.
कामालाही पूर्ण आहे का?
पूर्ण चालू.
बरं, चालतंय. गाडी वखर कंप्लीट.
कंप्लीट.
80,000 किंमत सांगताय. बाजारात लागली काय मागणी?
62ला मागू.
62ला. काय अपेक्षा आहे आपली?
70.
70ची अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा.
8975.
8975.
58.
58.
75.
75.
17.
17. तुमचं नाव?
नितीन खैरनार.
नितीन खैरनार.
खैरनार.
गाव गिरनार, मनमाडजवळ, नांदगाव तालुका.
नाही नाही, देवळा तालुका.
हां, तुमचा देवळा तालुका.
देवळा तालुका.
मनमाड कोणतं बोलले तुम्ही?
मनमाड नांदगाव मारले, नांदगाव मारले.
पण तुमचा तालुका देवळा आहे. बरं. मित्रांनो, हा एक जर्सी बैल आहे HFमध्ये, शेतकऱ्यांचा आहे. एकच आहे का?
एकच आहे.
बरं, कुठलं गाव तुमचं?
रोज जाणं मालेगाव तालुका.
मालेगाव तालुका, रोंजानं. बरं, काय किंमत सांगता दादा याची?
सांगताना 40 सांगू, पण तेवढी तर थोडी हा, भेटत नाही.
भेटत नाही काही ना काही. बरं बरं, 40 सांगायची आहे. दाताला किती तो?
नऊ आहे अगदी, म्हणजे कवळे दात आहे त्याचे, कडदात केलेले.
झाले करतात. अंडू अजून वाटतं.
हा, अंडू हा.
बरं, सांगताना 40 मित्रांनो, सौदा होऊन जाईल कमी. मोबाईल नंबर सांगा, कोणाला लागलाच सांगतील.
97 64 64 95 49.
97 64 64 95 49. तुमचं नाव?
परशुराम सुभाष खेडकर.
परशुराम सुभाष खेडकर, रोंजाणे, तालुका मालेगाव.
खेडकर.
मित्रांनो, हा एक वेगळा ब्लॅकमध्ये, इकडे एक ब्लॅकमध्ये, पण हा मोठा आहे, हा थोडा छोटा आहे. कुठले?
नांदगाव.
नांदगाव. शेतकरी का?
हा, शेतकरी.
बरं, काय किंमत सांगता याची?
40,000.
40,000 रुपये. दाताला पूर्ण झाला असेल. बरं, कामाला चालू का? गाडी वकर झुपून दिशाल?
सगळं कामाला चालू. चालेल चालेल.
चालेल. मारतो का?
नाही नाही, मारे.
गरीब आहे. मोबाईल नंबर सांगा.
77 77 44 91 81 93.
77 44 91 81 93.
93.
तुमचं नाव?
बापू देवगुंडे.
बापू देवगुंडे.
देवगुंडे.
गाव कुठलं म्हणले?
नांदूर.
नांदूर, तालुका नांदगाव आहे का? बरं, तर हा एक ब्लॅक दाखवला, दुसरा ब्लॅक आहे. हा दुसराचा, तो दुसराचा आहे. जवळजवळच आहे. गावरान किल्ला.
हिडू घ्या, हिडू द्या, आपला हिडू द्या.
या थोडं मागे या ना दादा. हे बघा, मस्त बैल आहे, शिंगडी पगडी एकदम. काय किंमत सांगताय?
55,000.
55,000. मित्रांनो, 55,000 रुपये किंमत सांगताय. बैल बघा, बैल आहेत एक ना मस्त.
काय लागली का बाजारात मागणी?
मागणी मग मागितलं ना.
कशी मागताय?
50,000.
50ला. मग काय अपेक्षा आहे आपली?
55.
55चीच अपेक्षा आहे. बरं, कामाला
गॅरंटी.
गॅरंटी? मारक्या बश्या उसपट्या
काहीच नाही, सर्व गॅरंटी.
सर्वे. मोबाईल नंबर सांगा, कोणी आलं सांगतो.
98 23
98 23 15 77 37.
15 77 37.
तुमचं नाव?
सोमनाथ नरोटे.
सोमनाथ नरोटे. गाव कुठलं म्हणले?
दरेल.
दर.
दरेल, तालुका नांदगाव.
नांदगाव.
गाव दरेल आहे, तालुका नांदगाव आहे. दोघी नांदगाव भागातील बैल आहे. जर कोणाला जोड लावशी वाटलं तर लावून घ्यायचा. छोटा मोठा आहे फक्त थोडा. 55 याची, त्याची 50 सांगायची. मित्रांनो, हा एक गोरा शेतकऱ्यांचा आहे, गावराणे. दादा, कुठलं गाव?
आम्हाला देखू सिम.
आंबणे ढेकू सिम. बरं, काय किंमत सांगता याची?
त्याचे 40,000.
40. दाताला करता ते कामा चालू आहे गाडी वखरला?
करतात. सर्व कामाला चालू.
सगळ्या कामा चालू आहे.
आंगे पांगे राहिला तर उदळ.
जवळपास राहिलं तर उधार देऊन टाकशाल, मारत नाही ना?
नाही नाही, गरीब आहे.
बरं, काय लागली बाजारात मागणी?
मागता 30,000 रोकडा मागून गेला.
30ला रोकडा मागितला. मग काय अपेक्षा आहे आपली?
आपले 32 30 शेवट 32,000 पर्यंत.
32, 2 अडथळा राहिलाय.
हा.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
88 30 60 17 26.
88 30 60 17 26. तुमचं नाव?
योगेश पाटील.
योगेश पाटील.
पाटील.
बोला.
बैल समज माणूस बी एक नाही म्हणा.
मित्रांनो, हा बैल देखील शेतकऱ्यांचा आहे. काय किंमत आहे गोऱ्याची?
गोऱ्याचे 35,000 रुपये सांगायचे.
35 सांगायची. दाताला किती गोरा? सहा का करतात? सहा दात आहे का? चालतंय गाड्या वखराला?
सर्व कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे. मारतो?
नाही मारत, गरीब गरीब.
गरीब आहे. बोली राहील मारक्या बशा उसपट्या सगळ्या कामाची.
मग सगळ्या सगळ्या कामाची बोली राहील भाषा.
हा, चालेल.
हो.
काय म्हणलं किंमत?
किंमत 35,000 सांगायची, 31,000ला द्यायची.
31ला द्यायची. काय लागली का बाजारात मागणी?
हा, मग मागितलं 31ला, नाही दिला.
31ला नाही दिला, उधार म्हणत होते.
उदार म्हणत होते.
बरं, 31ला रोकडा द्यायची. जर समजा तुमचे कोणी जवळपास असले, जर ओळख दिली तर उधार झोपून राहील ना?
मग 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 देऊ शकतो मग.
जवळपासच्या माणसाला द्या उधार. हो. मोबाईल नंबर सांगा.
74 99 13 8500.
74 99 13 8500. काय नाव?
श्रीराम संतोष कळमकर.
गाव?
खडकी, मालेगाव खडकी.
खडकी. कोणती? मालेगाव खडकी. मित्रांनो, इकडे या 2 मिनटं. ही जोड दिली आहे. केवढ्यात घेतली? जे घेतली तेच सांगा, कशी घेतली?
71,000.
71ला घेतली. मित्रांनो, 71,000 जोड घेतली. देणारे भाऊ आहेत. बरं, आता रोकडा रोकडी का काही उधार आहे?
रोख, अर्धा रोख अर्धा उधार.
अर्धे कधी द्यायचे?
पुढच्या शनिवारी.
पुढच्या शनिवारी.
हे बी काढून घे सगळं.
हो हो. मित्रांनो, 8 दिवसाचा हे उधारी 71ला दिलेले आहे.
कोण आलेले?
अर्धे पैसे आता, अर्धे शनिवारी. बरं, याची काय सांगता?
हे 90,000.
90 सांगता. कामाची बोली सगळी?
सगळे सगळे गॅरंटी.
याला लागली काही मागणी बाजारात? काही मागणी लागली?
काही मागणी, ते बाजार बंद पडून गेलं.
65-70 मागताय. काय अपेक्षा आहे आपली? 80च्या आसपास. दाताला? हा साहेब. बरं, मोबाईल नंबर सांगा.
घेऊन.
7709 38 39 43. तुमचं नाव? मंगेश चव्हाण. बरोबर करतात.